हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर बघा, आज आपण साडीवरती एक workout करणार आहोत, कारण की वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर प्रॉपर आपण साडी घातलेली असते, कोणी पिनअप करते, पिनअप केलेलं असतं, कोणाचं वन साईड पदर असतं. तर काय करायचं आपल्याला, हा पदर असा घ्यायचा. असं घेतल्यानंतर हा मागचा पदर आपल्याला कमरेला कोसून घ्यायचा. ठीक आहे, कमरेला कोसून घेतल्यानंतर आता करायचं आपल्याला प्रॉपर एक्झरसाईज, ते पण साडीवरती. प्रॉपर शेपमा आता नॉर्मल पोझिशनमध्ये आपल्याला उभं राहायचं आणि खूप इझी इझी एक्झरसाईज. आता साडीवरती म्हणायला गेलं तर तुम्ही अर्धांगासन किंवा योगा वगैरे नाही करू शकत. प्रॉपर जे स्टँडिंग एक्झरसाईज आहे किंवा सिटिंग एक्झरसाईज आहे ते करू शकता. जर तुम्हाला साडीवरती खूप सोप्या सोप्या एक्झरसाईज हव्या असतील ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. इथं प्रॉपर आपण उभं राहायचं. ज्यांचं C section झालं आहे त्यांना पाठीचा कमरेचा खूप त्रास होतो. ॲक्च्युली माझंसुद्धा झालं आहे, मलासुद्धा पाठीचा कमरेचा खूप त्रास आहे. तर ही एक्झरसाईज C सेक्शनवाल्यासाठी, नॉर्मल जरी तुमचं कंबर पाठ दुखत असेल त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आपल्याला इकडे टर्न घ्यायचं, इकडे टर्न घ्यायचं. मी करून दाखवते, नंतर मग तुम्ही करा. बघा, खूप इझी अशा एक्झरसाईज आहेत. याने काय होतं ना, आपल्या कमरेचा आणि पाठीच्या त्रासापासून आपल्याला आराम मिळतो. हा सुद्धा 15चा एक सेट, असे 2 सेट करू शकतात. ह्या झाल्या ह्या 3 एक्झरसाईज जरी तुम्ही साडीवरती केला ना तरी आरामात तुमचं वेट लॉस होते. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.